नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण रात्रीच्या जेवणासाठी काय बनवायचं सुचत नसेल तर हा मस्त असा झणझणीत मेनू तुम्ही नक्की बनवू शकता. तर त्यासाठी इथे मी वांगे घेतलेले आहेत. आता त्याला मधोमध असं चिरून घ्यायचं आहे, व्हिडिओमध्ये दाखवत आहे त्या पद्धतीने, आणि त्याला पाण्यात लगेच टाकून द्यायचं आहे जेणेकरून ते काळे पडणार नाहीत. आता सर्व वांगे चिरून झाल्यानंतर इथे गॅसवर मी कढईमध्ये तेल ठेवलेलं आहे. तेल तापल्यानंतर आपण जे वांगे चिरून घेतलेले आहेत का ते स्वच्छ धुवून पुसून आपल्याला ती तेलामध्ये टाकून घ्यायचे आहेत. याला व्यवस्थित असे एकदा तेलामध्ये हलवून घ्यायचं आहे. नंतर आपल्याला याच्यामध्ये पुढचे जिन्नस घालायचे आहे. त्या अगोदर आपल्याला थोडंसं हे 1-2 मिनटं असंच तेलामध्ये शिजवून घ्यायचं आहे झाकण ठेवून, आणि नंतर पुढील जिन्नस घालायचे आहेत. तर 1-2 मिनटानंतर बघू शकता थोडेसे आपले वांगे जे आहेत का शिजलेले आहेत. अगदी अर्धवट आपले हे वांगे शिजलेले आहेत, पूर्णपणे शिजलेले नाहीत. तेव्हाच आपल्याला हे पुढचे जिन्नस जे आहेत का ते घालायचे. तर नाहीतर आपण अगोदरच हे जिन्नस घातले तर करपतील तेलामध्ये, त्यामुळे. तर इथे मी 7-8 हिरव्या मिरच्या आणि 20-25 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत, त्या ह्याच्यामध्ये घालून घ्यायच्या आहेत. त्या पण छान अशा तेलात मिक्स करून घ्यायच्या आहेत. इथे एक टोमॅटो घेतलेला आहे, ते पण आपल्याला असं तेलामध्ये घालून घ्यायचं आहे. याला पुन्हा एकदा व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर तिखट तुमच्या आवडीनुसार तुम्हाला कमी अधिक करू शकता. तुम्हाला जर जास्त तिखट खायचं नसेल तर हिरव्या मिरचीचं प्रमाण थोडंसं तुम्ही कमी करू शकता. तर एक 4 ते 5 मिनिटानंतर आपली वांगी जी आहेत का ते एक छान पद्धतीने शिजलेले आहेत. एकदम आपल्याला जशी हवी आहेत का त्या पद्धतीने शिजलेली आहेत. तर मी लसणाच्या पाकळ्या आणि मिरची जी आहे का ती त्याच्यामधले काढून घेतलेली आहे. आता हातानेच असं याला चुरून घ्यायचं आहे. तर तुम्हाला जर मॅशरने मॅश करायचं तर मॅशसुद्धा करू शकता, पण हाताने व्यवस्थित असं मिक्स होतं. तर आता ते आपण काढून घेऊयात. आता लगेच कढईमध्ये तेल टाकून घेऊयात. त्याच्यामध्ये मोहरी जिरं टाकून घेऊयात. मोहरी जिरं तुडतुडल्यानंतर एक कांदा मी बारीक चिरून घेतलेला आहे तो घालून घेऊयात. याला व्यवस्थित असं मिक्स करून घेऊयात. आणि आपण जी हिरवी मिरची आणि लसण जे काढून घेतला होता का ते मी खलबत्त्यामध्ये ठेचून घेतलेला आहे, तो पण घालून घ्यायचा आहे. आपल्याला हिरवी मिरची आणि लसण नंतर घालायचा, कारण आपण भाजलेल्या मिरच्या आणि लसण आहे, त्यामुळे कांदा पूर्णपणे भाजल्यानंतरच आपल्याला हा मिरचीचा ठेचा घालून घ्यायचा आहे. याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता गॅस कमी करायचा आणि आता इथे मी थोडेसे शेंगदाणे घेतलेले आहेत मुठभर, ते असे वेगळे तेलामध्ये, त्याच तेलामध्ये पण थोडं वेगळ्या बाजूला करून परतवून घ्यायचे आहेत. आणि छान असे शेंगदाणे परतल्यानंतर ते पूर्णपणे मिक्स करून घ्यायचं आहे. आता इथे लाल तिखट हळद पावडर घालून घ्यायचं आहे. तर आपण इथे हिरव्या मिरचीचा सुद्धा वापर केलेला आहे, त्यामुळे मी इथे अर्धा चमचा लाल तिखट घालत आहे. तर आता ते पण छान व्यवस्थित असं मिसळल्यानंतर तळल्यानंतर आता आपल्याला इथे मी मेथीची भाजी घेतलेली आहे, स्वच्छ धुवून बारीक चिरून घेतलेली आहे. ती आपल्या जे मिश्रण आहे का त्याच्यामध्ये घालून घ्यायची आहे. त्याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता भाजी छान परतल्यानंतर आपण जे वांगी मॅश करून ठेवली होती का ती घालून घ्यायची आहे. तर याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. मस्त असं हे आपलं झणझणीत वांग्याचं भरीत तयार होतं आणि ह्याच्यासोबत मी भाकरीसुद्धा केलेल्या आहेत. चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि कोथिंबीर घालायची आहे. खूप सारी कोथिंबीर घालून याला पुन्हा एकदा व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. चवीला अगदी भन्नाट असं हे भरीत लागतं. तुम्ही एकदा ह्या पद्धतीने नक्की करून बघा आणि तुम्ही शेंगदाणे जे आहेत का ते अवश्य या भरीतमध्ये घाला, त्याने चव एकदम छान अशी येते. तर बघू शकता रंग पण किती छान दिसत आहे आणि चवीला तर अप्रतिम असं हे वांग्याचं भरीत झालेलं आहे. एकदम गरमागरम भाकरीसोबत आपण हे वांग्याचं भरीत खाऊ शकता. तर बघू शकता मस्त टम्म अशी फुगलेली ही भाकरी आणि वांग्याचं भरीत तयार आहे. तर तुम्ही नक्की रात्रीच्या जेवणासाठी हे मेनू नक्की करून बघा आणि तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब पण नक्की करा. तर व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.